कर मस्तपैकी साफ असंच, मी बसतो निवांत. तू कराव.
तुम्ही बसा, मी साफ करते.
अगं कर ना, मी लय थकून आलोय, भूक लागली.
थोडं काढा.
काय काढा?
ह्याच्यातलं घाण.
बापरे, मला नको सांगू. आणि अजून त्या डब्यात तसे का ठेवलेत? ते वेगळ्या जातीचे काय? त्या पातेल्यात पण आहे ना?
झिंगा आहे.
झिंगा? वा वा, मस्त. ते छोटे कोलंबी आहेत, झिंगे नाहीत ते.
करा साफ, बसा खाली.
नको.
उगाच मोबाईल बघत बसला.
नको. कर कर, थोडा वेळ. बरं जाऊ द्या, थोडं करूच लागतो बरं काय. पाणी फक्त टाकणार हो मी. आ चालतंय का?
पाणी माझ्या हाताने टाकून मी साफ करते, ह्याच्यातलं घाण काढ.
ए, मला नाही येत ते, खायला येते बघ. <laughs> कर बाई, कर कर कर. आता सध्याला कसं आहे माहिती आहे का, की काम आमच्याकडली बंद असतात. आता एक 15-20 दिवसां मग रानातली काम आपली चालू होत्यात, ज्वारीची काढणी वगैरे. मग त्यामुळं बसूनच असतोय, बसून पण असा घरी पण बोर होत असतोय आम्ही. मग त्यामुळं गेलतो आम्ही मासे पकडायला नदीवरती. तर आणले बरं का मस्तपैकी पकडून, तुम्हाला दाखवतो. हे बघा, एवढे आले बघा, हे असलं मोठं. आणि नुसता काय राडाचं झाला, आम्ही 4-5 जणात एक मस्त एक 10 किलो तरी असतील, 4-5 जण 10-10 किलो म्हणजे 10 किलोभर पकडले आम्ही. तर हे काय आपल्या वाट्याची नाहीत बरं काय. मी इकडं भावाकडं आलतो ना, तो पण आलता माझा मोठा भाऊ. मग त्यामुळं इकडं आल्यानंतर मी इथं व्हिडिओ काढायला. बरं चला, तुम्हाला मी दाखवतो तुमची वहिनी काय करते. <laughs> त्यांचं माशाचं बाहेरच मी तिकडंच ठेवून चाललोय. आईला उचला ना, पण 4-5 किलो आहे यांना आलेलं, लय लोड आहे. हां चला, तुम्हाला दाखवतो मी. <laughs> त्यांचं बाहेर मी आणलं होता फोटो काढण्यासाठी ते माशाची पाटी, आणि ते तिथंच विसरलो मी. काय मला नाही सांगत बरं का तिनं की तुम्ही साफ करू लागा वगैरे. तुम्ही काल म्हणत होते वहिनीला मदत करू लाग की, ते कसं की पाण्यात तिकडं पण आपण जरासं थकून येत असतो, त्यामुळं तिनं काय मला सांगत नाही की धुवू लागा वगैरे. तिचं ती साफ करायला आधी फक्त स्वच्छ पाण्यातनं काढून घ्यायला, म्हणजे असं या बकेटमध्ये. तिकडं बघा, अशी टाळायला लागली. अगोदर ती पाण्यातनं काढणार, मग नंतर तिला त्या माशांना साफ करणार. आता मला लागली भूक, पाण्यात गेल्याच्या नंतर भूक खूप लागत असते. काय बनवलंय का खायला? हम्म? हा, काय बनवलंय का म्हटलं खायला?
काय कुठं?
काय सांगू म्हणते. बनवलंय तिनं खायला ते हे शंकरपाळी. खाणार आहे आता मी थोडं बसून. त्याने आल्या आल्यास म्हटलं, मी म्हटलं मला भूक लई लागली, लवकर मासे वगैरे घासून घे आणि काहीतर खायला बनव, ते म्हणजे भाजी वगैरे बनव पटकन. तिने म्हटली की बनवले ते शंकरपाळ्या वगैरे, ते खाऊन घ्या. मग मी गेलो तिकडं बोलत, तिथंच थांबलो. तिनं असं मला म्हणत नाही की धुवू लागा, कारण तिकडून आल्यानंतर थकून येत असतोय ना. आणि त्रिशा खेळायली मस्त. ए त्रिशा पळ, नाही येत ती, तिकडंच खेळती. रोहन आर्यन शाळेत आहेत, अजून आले नाहीत त्यांनी. दुपारी आलते का म्हणजे 12ला? हा का?
नाही. तिथं जेवण केले असेल शाळा.
शाळेतच जेवण वगैरे करून मग ते तिथंच खेळत असते. नाही पण पोरांना घरी पण आल्याशिवाय पण चांगलं नाही वाटत. त्यांनी असं घरी आले, अहो असं नका समजू ते आले म्हणून लय खुश आहे. तुमचा तो गैरसमजच आहे. मी मुलांसाठी खुश असतोय. तुम्ही काय पण म्हणता राव मला. हे पाणी असं गढूळ निघायलंय बघा, ते काढायले त्यातनं स्वच्छ बनवायले. इकडं जरा बघ की पूजा, वरती बघ, हाय कर जरा. हा एकदा होऊन जाऊ दे. हा हा
गप्पा तुम्ही.
इकडं इकडं मस्तपैकी बनव, तिखटच बनव थोडं जास्त. मग काय कर, थोडेसे असे तिखट बनव मला, तुला आणि बाबांना, आणि बाकीचे मग असं जरा मिठाचं बनव थोडं कमी तिखट, म्हणजे ते पण खातील पोरं पण. हा जरा मस्त जाऊ दे की जाळण धरून होऊ दे, सर्दी पण पळून जाते, कोणता आजार पण येत नसतोय तिखट बनवल्यानंतर. माहिती आहे का तुला? तो मोठा मासा आपल्या आलेला जिवंत आहे का मेला? तो नाही, मोठा मोठा तो लांब का. हे बघा आपल्याला पण आलेत मस्त किलो दीड किलो, किलो दीड किलो आहेत. आणखीन यात आहेत, त्या पातेल्यात आहे, ज्यात ते काढायला लागले त्यात आहे, त्या बकेटमध्ये आहे, त्या डब्यात आहे, मस्तपैकी आलेत. त्यांचं कसं ते दोघं होते त्यामुळं ते जरा जास्त दिसत होते तुम्हाला. 3-1 किलो असतील ती पाटी. आता मी जे दाखवत होतो स्टार्टिंगला ते दोघं होते ना बापले मी एकटाच होतो आणि माझा एक भाचा, म्हणजे चौघात आम्ही किमान एक 10 किलो तरी पकडलेत. आणि लई जास्त वेळ लागला नाही आम्हाला, 1-2 तासाच्या आतच पकडलं आम्ही. मस्तपैकी एन्जॉय पण झाला. मग तो माझा भाचा असतो पुण्याला, मग तो जाणार आहे. मी तुम्हाला आमचं देवघर दाखवणार होतो पण लाईटच नाही हो. लाईटीचा लई मोठा प्रॉब्लेम झाला आहे. लाईटीचं कसं झालं आहे की आता कधी जोडत्यात काय माहीत, कनेक्शन घ्यावं लागणार आहे. मग त्यासाठी लोक आता सध्याला उसावरती असतात.
जरा तुम्ही काय पण कमेंट करता राव की वहिनी आल्यामुळं तुझा चेहरा खुल्ला आणि फुल्ला आणि झुलला, असं काय नसतंय. ती पण हसायला लागली. तसं काय नाही, मुलं असल्यामुळं कसं घरात शोभा येते ना, लेकरं असले की तर चांगलं. आणि तिनं ते लय मस्त बनवलंय पूजानं ते. ते फरशा टाकल्यात का, मला लय आवडलंय ते, एकदम स्वच्छ क्लीन. आणि बाई असली का घरी तरच घराला शोभा असते. तिला मी आणि हो मागचं काही काढत नाही मी मित्रांनो, ताईंनो, दादांनो, काय उगं कशाला काढू मी तरी तिला. आता बघितलं की तुम्ही कशी हसत होती, तिनं हसती करती, असं काय नाही. आता कामाला पण जावं लागेल जरासं, एक 15 दिवस आता कामं पण नाहीत जरा. आणि मग एकदा सुरू झाले चालतेत, मग एक मस्त दीड एक महिना आपला लगातार कंटिन्यू उठायचं की सुटायचं असतोय. काय ना काही आपण करतच असतोय म्हणा. आणि खूप जण म्हणत असतील की यूट्यूबचे पण पैसे येतात असं तसं. आता ते का हाय ते असतंय म्हणा, काय ना काय तुम्हाला सांगेल नंतर कधीतरी. गोरा दिसायला काय, खूप फिल्टर लावलाय मी, फिल्टर, गोरा फिरा नाही मी लय. काल मला कमेंट केली कोणीतरी, दादा तू पहिला तर काळा दिसायचा, आता एकदमच कस काय गोरा दिसायला. लय चिखल होता, आम्ही मासे पकडायला गेलो, पायाला लागलं माझ्या. शंख असतो बघा, शंख नदीतल्या शंख, तो शंखच घुसला पायात. लय आग उठायली राव. अय त्रिशा, पोरगी नुसता दिवसभर इकडून. ती काय खाल्लं का तिनं? दूध, हा बिस्कुट, भात, मग काय केलं तू? तिला गोड बोलून चारावं लागतोय ना. उगं म्हणायचं ते इकडं काय तिकडं काय, उगं स्टोरी सांगायच्या कसल्या तरी, जर नाही चाल्या कोणत्या स्टोरी, उगं काय तर बोलत राहायचं. पाहिलंय कापलाय माझा, खालून असल्यामुळं टाकं घेण्याची गरज नाही, नाही तर वरती एवढं लागलं असतं, 8-10 टाके पडले असते. असा कटच बसलाय. दगड पण कार होता. हे बघा इथं पण लागलाय बघा. मला हे तुम्हाला हे टॅटू दिसतोय का हातावरती माझ्या? तर ते काढलं होते मी पहिलं असं खूप दिवसापूर्वी, आणि त्यावेळेस मला तेवढं भान नव्हतं की मी करतोय काय. आणि ते आता मला लय त्याला बघून कसं तर इरिटिंग वाटते, म्हणजे उगाच मी काढलंय असं तसं छान नाही वाटत. उगाच हातावरती उगं काय तर सोंगच केलाय मी, उगं विचित्र असा. तर ते मला काढायचंय. जर कोणाला माहिती असेल ना, हे काढत निघू शकतोय काय, जत्रेत काढलेलं आहे तर मला लय बाद दिसतोय आता ते. मी ज्यावेळेस कल्याणला दादाकडे गेलतो ना, मग त्यावेळेस आणि तिथला कसं आहे की तो तो जो काही परिसर आहे, तिथलं जे काही वातावरण आहे तो खूप सुशिक्षित आहे. त्यांनी खूप शिकलेले सावरलेले, त्यांच्यात ते मला असं वाटायचं मी येडा असल्यावाने. मी तो हात असा सतत असा हे करायचा, हाताची घडी घालायचो की ती कोणाला दिसू नये. दादांना माहीत होतं, दादांना बघितलेलं होतं, पण दुसऱ्याला कोणालाच दाखवत नव्हतं. मला ते लाज वाटायची त्या यामुळं, त्या टॅटूमुळं. तर प्लीज जर कोणाला माहीत असेल का की टॅटू रिमूव्ह करता येतो का, जत्रेतला आहे बरं का, माझ्या या हातावरती देखील आहे, माझ्या बहिणीचं नाव आहे, माझ्यापेक्षा जे मोठी आहे ना तिचं नाव आणि आईचं नाव या हातावरती पण आहे. दिसतोय काय? मी पूर्ण दाखवत नाही बरं का, फक्त असा करतो. हे बघा, इथं शाई दिसत असेल की. आणि रोहनचा एक इंग्लिशमध्ये आर आहे आणि माझा एन आहे, या हातावरती पण आहे. आणि या हातावरती पूजाच आहे, त्रिशाच आहे, रोहन, आर्यन, सगळंच नाव इथून तिथून हात भरलाय मी. तो रिमूव्ह करायचा मला. तर बघा बरं कोणाला माहिती आहे का की रिमूव्ह होऊ शकतंय का आणि किती खर्च येईल तेवढं सांगा बरं. कोणी बघत असेल तशा रिमूव्ह करणारा कोणी जर व्हिडिओ बघत असेल म्हणजे त्यांनी मला नक्कीच सांगा, मला तो रिमूव्ह करायचा आहे. लय झालंय आता, पहिलं काढलंय म्हणा, पण आता त्याला मिटवायचं आहे. <coughs> इथं नाव गोंधून उपयोग नाही, हृदयावरती नाव गोंधलेलं असावं. तिच्या पण हातावर गोंधलंय. आम्ही दोघं गेलतो सिद्धेश्वरला, इथं आपल्या धाराशिवपाशी वडगाव सिद्धेश्वर माहीत असेल की इथल्या लोकांना तर माहीतच असेल. मग तिथं गेलतो आम्ही जत्रेत. तिला म्हटलं तुझं नाव माझ्या हातावरती आहे आणि माझं का बरं तुझ्या हातावरती नाही, तू पण काढावंच लागेल. तिला बसवलं, जसं ती मशीन लावली <laughs> तिनं बाबा बाबा करायला लागली, उठत होती. म्हटलं उठायचं नाही, खरं प्रेम असेल तर उठायचं नाही. तिला बळच असं बसवलं आम्ही, काढलं माझं नाव. आणि मग त्याच्यानंतर एक आता काही 2 वर्षापूर्वी पुन्हा रोहनचं आणि आर्यनचं पण नाव गोंधलंय तिच्या हातावरती. ते तिचं असू द्या, पण ह्या माझ्या चमड्यावरचं निघते का तेवढं सांगा मला, ते काढायचं आहे. <laughs> इथं पण माशानं काटे मारलेत, ते मोठे मासे नसतात काय त्यांना बघा, कटेर ना काय मराठीत काय म्हणते ती की राव, मला मराठीत जमत नाही.
थोडंसं असा रस्सा मस्त पैकी जरा तिखट बनव. येऊ काय मदत करायला? <laughs> कर की तू. आ कर की तू. लई थकलोय मी, थोडं काय तर खाऊन घेतो मी. या म्हणती, कारण 1.5-2 किलो ते छोटे छोटे आहेत, तिला पण जरा असं करू लागतो मदत. पोरं असले की करू लागतात, उगा हात मारतात रपा रपा रपा, त्यांना प्रॅक्टिस आहे. असे मासे आम्ही 20-20 किलो आणतोय पावसाळ्यात, एका माणसाला 20-20 किलो आणतोय. आणि तिला त्या माशांना खूप, पूजाचा तो व्हिडिओ आहे तुम्ही बघा, तिनं फ्राय केलेला आहे. चल बरं चला, माझा हात हात अवघडतोय हो, स्टँड नाही आहे आपल्याकडे. इथं आमच्या एरियात तसे स्टँड वगैरे भेटत नाहीत, ऑनलाईन मागवावं लागतं. मग तो मागवला होता, तो पण काय पुरीनं तोडून टाकला, पूर्ण खराबच केला तिनं. आणि आता सध्याला असे दिवस आहेत, कसं तर पोट भरायचं पडलं आणि कुठं स्टँड वगैरे मागवावा. बरं ये थांब येतो, इशारा करायली या म्हणून. जातो, थोडं करू लागतो मदत. हा.